साल 1970. एका ठिकाणी नारळाच्या बागेला पाणी पाजण्यासाठी विहीर खुदाईचे काम सुरू असते. विहिरीची खुदाई सुरू असते. विहिरीची खुदाई पाहण्यासाठी गावातील पोरासोरांची तोबा गर्दी झालेली असते. मात्र या खुदाई दरम्यान अचानक भाजलेल्या मातीचे काही पुतळे, खापराचे तुकडे, मणी आणि काही नाणी सापडतात. त्या ठिकाणी उपस्थित असलेली सरकारी शाळेची काही मुलं ही बातमी शाळेतील इतिहासाचे शिक्षक व्ही. बालसुब्रमण्यम यांना जाऊन सांगतात. तेव्हा ते शिक्षक विहिरीच्या खुदाई दरम्यान सापडलेल्या सर्व वस्तू 2 वर्षे शाळेमध्ये सर्वांना पाहण्यासाठी ठेवतात. पुढे 6 वर्षांनी इतिहासाची आवड असणारे हेच शिक्षक 1976मध्ये मदुराई येथे शिलालेखशास्त्राचा कोर्स करत असताना पूर्वी विहिरीच्या खुदाई दरम्यान सापडलेल्या वस्तूंबाबत इतरांना सांगतात. तेव्हा मदुराईहून काही लोक येतात आणि त्या शिक्षकांजवळ फक्त एक काळा मणी ठेवून बाकीच्या सर्व ऐतिहासिक वस्तू घेऊन निघून जातात. हे स्थळ असतं तामिळनाडूच्या शिवगंगा जिल्ह्यातील keeladi हे गाव. त्यावेळी पुरातत्वशास्त्राचे पुरातत्व खात्याचे संचालक आर. नागास्वामी असे म्हणतात, विहिरीच्या खुदाईमध्ये सापडलेली वस्तू संगम काळातील आहेत. हा विषय इथेच थांबतो. पुढे शिक्षक बालसुब्रमण्यम रिटायर होतात आणि keeladi जवळच्याच एका गावात स्थिर होतात. कट टू 2014. भारतीय पुरातत्व खात्याचे संशोधक तब्बल 40 वर्षानंतर रिटायर्ड शिक्षक बालसुब्रमण्यम यांना शोधून काढतात. कारण असतं वैगई नदीच्या खोऱ्यातील नागरी संस्कृतीचा शोध घेणं. मात्र आता एक मोठा प्रॉब्लेम होतो. बालसुब्रमण्यम यांना ती पूर्वी खुदाई झालेली विहीर सापडतच नाही. कारण keeladi या गावातील रचनेमध्ये 40 वर्षात अनेक बदल झालेले असतात. तेव्हा गावातील एक ट्रक ड्रायव्हर पुढे येतो. त्या ट्रक ड्रायव्हरला आठवतं की पूर्वी नारळाची वाहतूक करत असताना त्याला काही ठिकाणी खापराचे तुकडे आणि भाजलेल्या मातीच्या मूर्ती दिसल्या होत्या. आता ते शिक्षक बालसुब्रमण्यम ट्रक ड्रायव्हर यांच्यासोबत भारतीय पुरातत्व खात्याचे संशोधक तिथे जातात आणि त्यांना पुढे मात्र अनेक धक्कादायक गोष्टींचा उलगडा व्हायला सुरुवात होते. keeladi या ठिकाणी झालेले पुरातत्व खात्याचे संशोधन ही भारताच्या इतिहासाला हादरा देणारी एक मोठी गोष्ट आहे. keeladi येथील पुरातत्व उत्खननात नेमके काय सापडले आहे, इथल्या संशोधनाचे नेमके निष्कर्ष काय आहेत, किलाडीमुळे भारताच्या सांस्कृतिक राजकारणाला अक्षरशः कलाटणी कशी मिळणार आहे आणि यामुळे भारतीय इतिहास आणि संस्कृतीच्या क्षेत्रात उत्तर विरुद्ध दक्षिण, आर्य विरुद्ध द्रविड हा वाद नव्याने निर्माण होण्याचे नेमके कारण काय आहे आणि keeladi उत्खननाचा अहवाल जाहीर करायला केंद्र सरकार का घाबरते, याच विषयांवरती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. विषय अत्यंत भारी आहे, रंजक आहे, नक्की ऐका. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मंडळी, गेल्या काही दिवसांपासून तामिळनाडूच्या शिवगंगा जिल्ह्यातील keeladi येथील पुरातत्वीय उत्खनन आणि त्याचे निष्कर्ष सातत्याने चर्चेत राहिले आहेत. याचे कारण म्हणजे keeladi येथील संशोधनामुळे भारतीय इतिहास संस्कृतीबाबतची आजपर्यंतची गृहीतके बदलणार आहेत. तसेच देशातील सांस्कृतिक राजकारणाला सुद्धा यामुळे कलाटणी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. सध्या सुरू असलेल्या लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान द्रमुक खासदार कनिमोझी यांनी केंद्र सरकारला keeladi उत्खननावरील अहवाल प्रसिद्ध करण्याची विनंती केली. तसेच यासाठी होत असलेला हा विलंब तामिळनाडू राज्याच्या सांस्कृतिक वारशाला दडपण्याचा जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न असल्याचा आरोप त्यांनी केंद्र सरकारवर केला. याबाबत लोकसभेमध्ये तातडीची सूचना मांडताना त्यांनी पुरातत्वशास्त्रज्ञ अमरनाथ रामकृष्ण यांनी सादर केलेल्या अहवालावर केंद्र सरकारचे जाणीवपूर्वक मौन अस्वीकारार्ह असून तामिळनाडूच्या सांस्कृतिक वारशाचा अपमान आहे असा आरोप त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर keeladi येथील पुरातत्वीय संशोधन प्रसिद्ध करण्यावरून द्रमुक व मुख्यमंत्री M.K. Stalin यांच्या नेतृत्वाखालील तामिळनाडू सरकार आणि भाजपच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आल्याचे दिसून येत आहे. याच मुद्द्यावर 2 दिवसापूर्वी Tamil Nadu progressive writers and artist असोसिएशनने मदुराई, त्रिची आणि चेन्नई येथे मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारविरोधात निदर्शने केल्यामुळे राजकीय वातावरण अधिकच गढूळ झाले असून keeladi संशोधनाचा मुद्दा राष्ट्रीय चर्चेचा विषय बनला आहे. मात्र दक्षिण भारताच्या टोकाला असलेल्या तामिळनाडूसारख्या राज्यातील keeladi येथील एका पुरातत्व उत्खननामुळे एवढे राजकीय वाद प्रतिवाद निर्माण होण्याचं नेमकं कारण काय आहे, हाच प्रश्न तुम्हाला आता पडला असेल. आता हा तसा पुरातत्वीय विषय असल्याने सर्वांना समजण्यासाठी आम्ही हा विषय अगदी सोप्या भाषेत आणि सुटसुटीत करून सांगणार आहोत. सुरुवातीला आपण फक्त 3 प्रश्न विचारात घेऊया. पहिला प्रश्न आहे, keeladi येथील उत्खननात नेमके काय सापडले आहे? दुसरा प्रश्न आहे, किलाडीमधील संशोधनाचे निष्कर्ष काय आहेत? आणि तिसरा प्रश्न, keeladi येथील संशोधनाचे निष्कर्ष भारतीय इतिहासाच्या भविष्यकालीन मांडणीच्या दृष्टीने का महत्त्वाचे आहेत? या 3 प्रश्नांची उत्तरे आपण सर्वात आधी जाणून घेऊया. पण त्यापूर्वी keeladi हे नेमकं गाव कुठं आहे हे आपण पाहू. तर keeladi हे गाव मंदिराचे शहर म्हणून प्रसिद्ध असलेल्या मदुरईच्या आग्नेयेस सुमारे 13 किलोमीटर अंतरावर असून वैगई नदीच्या काठावर वसले आहे. तसं keeladi हे नारळाच्या बागांमध्ये शांतपणे वसलेलं गाव आहे, परंतु 2015 पासून येथे सुरू असलेल्या पुरातत्वीय उत्खननामुळे ते जगाच्या नकाशावर आले आहे. भारतीय पुरातत्व खात्याने 2014 ते 2017 दरम्यान keeladi येथे 3 टप्प्यात उत्खनन केले. या उत्खननाची सुरुवात व पहिल्या 2 टप्प्यातील संशोधनाचे नेतृत्व ASIचे तत्कालीन अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ अमरनाथ रामकृष्ण यांनी केले होते. अपवाद वगळता बहुतांश सर्व टप्प्यांमधील उत्खनन आणि संशोधनाचे काम रामकृष्ण यांनीच पाहिले आहे. आता आपण keeladi येथील उत्खननात नेमकं काय काय सापडलं आहे हे पाहूया. तर keeladi येथील उत्खननात आजपर्यंत तब्बल 13,000हून अधिक प्राचीन कलाकृती सापडल्या आहेत, ज्यामध्ये रेड अँड ग्रे पॉटरी म्हणजेच लाल आणि काळ्या अथवा राखाडी रंगाच्या मातीच्या भांड्यांचे तुकडे, ज्याला आपण खापराचे तुकडे म्हणतो, यासोबतच तमिळ ब्राह्मी लिपीतील अक्षरे कोरलेले खापरांचे असंख्य तुकडे म्हणजेच ग्राफिटी, कापडाचे अवशेष, काच, अगेट, कार्नेलियनचे मणी, रोमन नाणी, सिरेमिक वस्तू, सोन्याच्या कलाकृती, भिंतींच्या विविध रचना, ड्रेनेज सिस्टीम, प्राण्यांचे अवशेष आणि विहिरी यांचा समावेश होता.
keeladi येथील उत्खननाच्या चौथ्या फेजमध्ये म्हणजेच 2018 साली गोळा केलेले 6 कार्बन नमुने AMS म्हणजेच ॲक्सिलरेटर मास स्पेक्ट्रोमेट्री या डेटिंगसाठी अमेरिकेच्या फ्लोरिडामधील बीटा ॲनालिटिकल लॅब येथे पाठवण्यात आले होते. तपासणीअंती या नमुन्यांचा काळ इसवी सन पूर्व 580 असल्याचा निष्कर्ष समोर आला. तसेच या ठिकाणी सापडलेल्या कलाकृतींच्या कार्बन डेटिंग चाचणीवरून असे लक्षात आले की हे घटक तब्बल 2160 वर्षाहून अधिक जुने म्हणजेच इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील आहेत. भारताच्या सांस्कृतिक ऐतिहासिक मांडणीला प्रभावित करणारा हा keeladi संशोधनाचा विषय खोल आहे, तेवढाच रंजक सुद्धा आहे. तेव्हा keeladi येथील सापडलेल्या विविध वस्तू, कलाकृती, नागरी संस्कृतीमधील वास्तू आणि त्यांच्या संशोधनाअंती मांडण्यात आलेले काही निवडक निष्कर्ष आता आपण सविस्तरपणे पाहूया. keeladi येथील संशोधनाचा पहिला निष्कर्ष आणि परिणाम म्हणजे या संशोधनामुळे sangam युगाचा कालखंड अजून मागे जातो आणि sangam युगास पुरातत्वीय पुष्टी मिळते. आता तुम्ही म्हणाल की हे sangam yug म्हणजे नेमकं काय आहे, तर इसवी सन पूर्व तिसरे शतक ते इसवी सनाचं तिसरं शतक या साधारण 600 वर्षाचा काळ प्राचीन तमिळ इतिहासातील संगम साहित्याचा काळ अथवा sangam yug म्हणून ओळखला जातो. त्या काळातील मदुराई येथे राजाश्रय लाभलेल्या प्रसिद्ध संगम कवींचा ग्रुप अथवा संघामुळे sangam yug हे नाव त्या काळासाठी वापरले जाते. keeladi येथील उत्खननामुळे sangam yug आणखी मागे गेले आहे. 2019मध्ये तामिळनाडू राज्य सरकारच्या पुरातत्व विभागाच्या अहवालामध्ये किलाडीमधून सापडलेल्या कलाकृती इसवी सन पूर्व 6व्या शतकापासून ते इसवी सनाच्या पहिल्या शतकापर्यंतच्या कालखंडातील असल्याचे म्हटले आहे. तर ASIचे अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ अमरनाथ रामकृष्ण यांनी अलीकडे ASIला दिलेल्या अहवालानुसार sangam yug हे इसवी सन पूर्व 800 शतकापर्यंत पाठीमागं पोचलेलं आहे. तर keeladi येथील संशोधनाचा दुसरा निष्कर्ष म्हणजे कृषी संस्कृती आणि पशुपालनाचे पुरावे. keeladi येथून गोळा केलेले 70 सांगाड्यांचे नमुने प्राणीजातीच्या अवशेषांचे विश्लेषण करण्यासाठी डेक्कन कॉलेज पुणे येथे पाठवण्यात आले होते, ज्यामध्ये गाय, बैल, म्हैस, मेंढी, बकरी, नीलगाय, काळवीट, रानडुक्कर आणि मोर यासारख्या प्राण्यांच्या अवशेषांची ओळख पटली आहे. या प्रजातींमधील बैल, गाय, म्हैस आणि शेळी हे प्राणी प्रामुख्याने शेतीसाठी वापरले जात होते. तर काळवीट, शेळी आणि रानडुक्कर यासारख्या काही प्राण्यांमध्ये कापलेल्या खुणा आढळून येत असल्याने ते प्राणी खाण्यासाठी वापरले जात असल्याचे लक्षात येते. अशा प्रकारे keeladi येथील तत्कालीन लोक प्रामुख्याने शेती आणि पशुपालनावर अवलंबून असल्याचे या संदर्भातील डेक्कन कॉलेजचा प्राणी विशेष अहवाल सूचित करतो.
यासोबतच keeladi येथील वास्तू व संरचनात्मक अवशेषांचे विश्लेषण सुद्धा करण्यात आले. keeladi शहरातील वास्तूंच्या विशिष्ट दिशेने असलेल्या मजबूत संरचना शहराचे उत्तम स्थापत्यशास्त्रीय नियोजन दाखवून देतात. keeladi येथील रचनात्मक अवशेषांमधून गोळा केलेले विटा, चुना, छतावरील फरशा आणि विहिरीचे साहित्य यासारखे नमुने वैज्ञानिक साहित्य विश्लेषणासाठी वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीकडे पाठवण्यात आले होते. या विश्लेषणातून असे दिसून आले की प्रत्येक नमुन्यात सिलिका, चुना, फेरस, ॲल्युमिनियम आणि मॅग्नेशियम यासारखे घटक होते. विटा आणि छताच्या टाईल्समध्ये 80% जास्त सिलिका आणि 7% जास्त चुन्यासह मिसळली गेली होती, तर चुन्याच्या प्लास्टरमध्ये 97% चुना होता. बांधकाम कामांमध्ये वापरल्या जाणाऱ्या साहित्याची गुणवत्ता अत्यंत उत्तम असल्यामुळे तब्बल 2500 ते 2800 वर्षापासून या वास्तू बऱ्याच अंशी टिकून असल्याचे आपल्या अहवालामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. तसेच keeladi येथे सापडलेल्या काळ्या आणि लाल रंगाच्या भांड्यांवरती अनेक ग्राफिटी चिन्हे कोरलेले आहेत आणि यामुळं या ग्राफिटी चिन्हे आणि साक्षरता यांचा सुद्धा परस्पर संबंध दाखवणारे निष्कर्ष समोर आलेले आहेत. भारतीय उपखंडातील विविध ठिकाणांवरून गोळा करण्यात आलेल्या विविध अक्षरे कोरलेल्या खापराच्या तुकड्यांपैकी तब्बल 75% जास्त चिन्हे एका तामिळनाडूमध्ये सापडलेले आहेत. keeladi येथे तामिळनाडू राज्य पुरातत्व विभागाने केलेल्या उत्खननामध्ये 56 तामिळ ब्राह्मी अक्षरे अथवा ग्राफिटी कोरलेल्या मातीच्या भांड्यांचे तुकडे सापडले आहेत. खापराच्या तुकड्यांवर तमिळ ब्राह्मी लिपीतील ग्राफिटीद्वारे कोरलेली ही अक्षरे कुंभार अथवा भांडे खरेदी केलेल्या ग्राहकाने कोरली असल्याचे निष्कर्ष समोर आले आहेत. त्यामुळे तत्कालीन समाजास लेखनकला अत्यंत चांगल्या पद्धतीने अवगत होती. हा समाज साक्षर होता असे दिसून येते. keeladi येथे सापडलेल्या सूर्य आणि चंद्राच्या ग्राफिटी त्यावेळच्या लोकांची खगोलशास्त्रीय जाणीव दाखवून देतात. तसेच keeladi येथे आढळणाऱ्या ग्राफिटी सिंधू लिपीमध्ये विकसित किंवा रूपांतरित झाले असून ब्राह्मी लिपीच्या उदयामध्ये या ग्राफिटी अत्यंत महत्त्वाच्या ठरल्याचं तामिळनाडू पुरातत्व खात्यानं सांगितलेलं आहे. म्हणून खापराच्या तुकड्यांवरील या खुणा आजही स्पष्टपणे ओळखता आल्या नाहीत तरी ते केवळ ओरखडे आहेत म्हणून बाजूला ठेवता येत नाही. अशा प्रकारच्या ग्राफिटी चाल्कोलिथिक आणि मेगालिथिक संस्कृतीत सुद्धा यापूर्वी आढळल्याचं आपल्याला दिसून येतं. प्राचीन keeladi लोकांची जीवनशैली अत्यंत समृद्ध असल्याचं दिसून येते. keeladi येथे 7 सोन्याचे दागिने, तांब्याचे साहित्य, रत्नांचे मणी, 4000हून अधिक अर्धमौल्यवान दगडांचे मणी, काचेचे मणी, शिंपल्याच्या बांगड्या, हस्तिदंताच्या बांगड्या, हस्तिदंती फासे आणि चांगल्या प्रकारे बनवलेली मातीची घरगुती भांडी आढळणे हे sangam युगाच्या सांस्कृतिक आणि आर्थिक समृद्धीचे संकेत देतात. keeladi येथील लोक अथवा कारागीर कुंभारकाम आणि हस्तकला यामध्ये सुद्धा पारंगत असल्याचं दिसून येतं. keeladi येथील मातीकामामध्ये एकूण 17 नमुने खनिज विश्लेषणासाठी इटलीच्या पिसा विद्यापीठाच्या अर्थ सायन्स विभागात वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीद्वारे पाठवण्यात आले होते.
या नमुन्यांचे विश्लेषण करण्यात आले आणि याच्या निकालांनी पुष्टी केली की पाण्याचे भांडे आणि स्वयंपाकाची भांडी स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या कच्च्या मालापासून बनवली गेली आहेत. मनोरंजक गोष्ट म्हणजे या ठिकाणी मातीकाम अथवा कुंभारकामाचा उद्योग असू शकतो अशा पद्धतीचा निष्कर्ष सुद्धा आता समोर आलेला आहे. किलाडीचे कुंभार मातीकामाच्या तंत्राशी परिचित होते आणि त्यांना लाल आणि काळे भांडी तयार करण्यासाठी भट्टीचे तापमान 1100 डिग्री सेल्सिअसपर्यंत वाढवण्याची कलासुद्धा माहिती होती. यासोबतच keeladi येथे विणकाम उद्योग व विणकामासाठी वापरल्या जाणाऱ्या कलाकृती सुद्धा सापडल्या आहेत. विणकामाचे डिझाईन तयार करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या 10 स्पिंडल व्हर्ल, 20 टोकदार हाडांच्या टोकापासून केलेली साधने, धाग्याच्या गुंड्या, टेराकोटाचे गोल, तांब्याच्या सुया आणि द्रव साठवण्यासाठी मातीची भांडी सापडणे हे विणकाम उद्योगाच्या विविध टप्प्यांची स्पष्टपणे साक्ष देतात, जसे की सूत कातणे, सूतकाम, विणकाम आणि नंतर कापडाचे रंगकाम. keeladi या ठिकाणी ASIच्या पुरातत्व निष्कर्षांनी रंगकाम उद्योगाची पुष्टी केल्याचं आपल्याला दिसून येतं. तसेच keeladi येथे वाणिज्य आणि रोमन व्यापाराचे पुरावे सुद्धा सापडले आहेत. keeladi उत्खननात ॲगेट आणि कार्नेलियनचे मणी आढळलेले आहेत आणि त्यांचे मूळ महाराष्ट्र आणि गुजरात असल्याचं दिसून येतं. अरेटिन सारख्या रोमन मातीच्या भांड्यांचा आणि नक्कल केलेल्या रुलेटेड शर्टचा प्रभाव keeladi येथे आढळतो. अशा मातीच्या भांड्यांचा वापर रोमन लोकांनी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात केले असल्याचे पुरावे सापडतात. अलागनकुलम बंदराचे इसवी सनाच्या सुरुवातीच्या शतकामध्ये रोमसोबत आंतरराष्ट्रीय व्यापारी संबंध होते. त्यामुळे अलागनकुलमपासून keeladi येथे रोमन व्यापारी आले असावेत अशा पद्धतीचा अंदाज आता व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मंडळी, आता तुम्ही म्हणाल की keeladi येथे किती काय काय सापडलेलं आहे, तर एवढंच नाही, keeladi येथील उत्खननात टेराकोटाचे अनेक खेळाडू सुद्धा सापडलेले आहेत. आता टेराकोटा म्हणजे काय, तर टेराकोटा वस्तू अथवा प्रतिमा म्हणजे भाजलेल्या मातीपासून बनवण्यात आलेल्या वस्तू. या संदर्भात किलाडीतून 600 हॉपस्कॉच मिळालेले आहेत. हॉपस्कॉच हा एक मैदानी खेळ आहे ज्यात जमिनीवर काही आकृत्या काढल्या जातात आणि त्यावरती उड्या मारत खेळलं जातं. आजही हा खेळ मदुराईच्या परिसरात पंडी म्हणून प्रचलित आहे. एवढंच काय, तर आपल्याही गावात गल्लीत पोरं जमिनीवरती गोल चौकोन काढून त्यावर उड्या मारताना तुम्ही पाहिले असतील. तसेच या ठिकाणी खेळात वापरले जाणारे अनेक फासे सुद्धा सापडलेले आहेत. एकेरी आणि दुहेरी छिद्रे असलेली टेराकोटा डिस्क सुद्धा इथे सापडलेली आहे. ती खेळण्याच्या गाडीच्या चाकासाठी किंवा ट्विस्ट डिस्क गेम करता वापरली गेली असल्याचे निष्कर्षात लिहिलेले आहे. या व्यतिरिक्त उत्खननामध्ये समान आकाराचे परंतु वेगवेगळ्या साईजचे 80 बुद्धिबळपटू सुद्धा सापडलेले आहेत. keeladi येथे टेराकोटा वस्तू अथवा प्रतिमा देखील मिळाल्या आहेत. keeladi उत्खननात सापडलेल्या टेराकोटाच्या वस्तूंपैकी 13 मानवी पुतळे, 3 प्राण्यांचे पुतळे, 650हून अधिक खेळाडूंच्या प्रतिमा आणि 35 कानातील दागिने आहेत.
टेराकोटाच्या वस्तूंव्यतिरिक्त या जागेवरून सोने, तांबे, लोखंडाच्या वस्तूंचे दागिने सुद्धा सापडलेले आहेत. मंडळी, अनेकांना प्राचीन भारतातील धर्म आणि नागरी संस्कृती जाणून घेण्याची ओढ असते. त्यामुळे तुम्हालाही वाटेल की keeladi येथील लोक कोणत्या धर्माचे होते किंवा तिथे कशाची पूजा केली जायची. तर किलाडीचे निष्कर्ष चर्चेचा विषय ठरण्याचे आणखीन एक कारण म्हणजे या उत्खननाच्या ठिकाणी धार्मिक मंदिरांचा किंवा धार्मिक अवशेषांचा कोणताही पुरावा मिळालेला नाही. तसेच या जागेवरून आतापर्यंत पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या कोणत्याही वस्तू देखील सापडलेल्या नाहीत. त्यामुळे तत्कालीन keeladi येथील निधर्मी संस्कृती असल्याचं समोर येतं. तसेच सर्व पुरातत्वीय संशोधनांती keeladi ही अत्यंत समृद्ध, साक्षर नागरी संस्कृती असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. तसेच उत्तर भारतातील गंगेच्या खोऱ्यातील नागरिकीकरणाप्रमाणेच प्रगत नागरिकीकरण इसवी सन पूर्व 6व्या शतकाच्या आसपास तामिळनाडूच्या वैगई खोऱ्यात झाले असल्याचे अनुमान या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. किंबहुना आजपर्यंत सिंधू संस्कृतीनंतर सेकंड फेज ऑफ अर्बनायझेशन म्हणजेच नागरी संस्कृतीच्या विकासाचा दुसरा टप्पा म्हणून गंगेचे खोरे ओळखले जायचे. यानुसार सिंधू संस्कृतीनंतर दुसऱ्या टप्प्यातील नागरिकीकरण गंगेच्या खोऱ्यात झाले आणि तिथून दक्षिण भारतामध्ये नागरी संस्कृती वाढीस लागली असं आजपर्यंत मानलं जायचं. मात्र keeladi येथील उत्खनन आणि संशोधनामुळे तामिळनाडूमधील sangam yug इसवी सन पूर्व 6व्या शतकापर्यंत मागे गेल्यामुळे नागरी संस्कृतीच्या विकासाचा दुसरा टप्पा हा तामिळनाडूच्या किलाडीसारख्या प्रदेशात असल्याची नवी मांडणी तामिळनाडू राज्याच्या पुरातत्व खात्याने आता केलेली आहे. भारताच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक इतिहासाच्या गृहीतकांना ही मांडणी धक्का देते. यामुळेच नागरी संस्कृतीचा दुसऱ्या टप्प्यातील विकास गंगेच्या खोऱ्यात झाला की वैगई नदीच्या खोऱ्यापासून झाला या विषयावर आता वाद उत्पन्न झालेला आपल्याला दिसून येतो. आता आपल्या राज्यात, आपल्या भागात एवढी समृद्ध साक्षर नागरी संस्कृती सापडल्यामुळे किलाडीचे उत्खनन हा तामिळनाडूमधील जनसामान्यांसाठी मोठ्या अभिमानाचा विषय ठरलेला आहे. स्वाभाविकच keeladi येथील या सर्व शोधांमुळे एका प्रगत प्राचीन तमिळ संस्कृतीचा पुरावा समोर आल्याने तामिळनाडूमध्ये मोठा उत्साह निर्माण झालेला आहे. मात्र आपला भारत हा असा देश आहे ज्या ठिकाणी प्रत्येक मुद्द्याला राजकारण चिकटलेलंच असतं. keeladi उत्खननाच्या बाबतीत सुद्धा असंच घडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. 2017मध्ये रामकृष्ण हे keeladi उत्खननाचा तिसरा टप्पा सुरू करण्यासाठी केंद्र सरकारच्या निधीची वाट पाहत असताना रामकृष्ण यांची अचानक ASIने मार्च 2017मध्ये आसाममधील गुवाहाटी सर्कलमध्ये बदली केली. ASIच्या या निर्णयाला अनेकांनी keeladi संशोधनाला धक्का म्हणून पाहिले.
त्यावेळी राजकीय टीकाकारांनी केंद्रावर जाणून बुजून उत्खनन रोखल्याचा आरोप केला होता. तसेच पुढील उत्खननासाठी निधी आणि पाठिंबा देण्याचे आश्वासन देणाऱ्या केंद्राने सुद्धा दुसऱ्या टप्प्यानंतर निधी द्यायला उशीर केला. यामुळे तामिळनाडूमधील राजकीय वातावरण तणावपूर्ण बनले आणि काहींनी असा आरोप केला की केंद्र सरकार तमिळ वारसा दडपण्याचा प्रयत्न करत आहे. नंतर लगेचच 2017मध्ये ASIने उत्खननाच्या तिसऱ्या टप्प्यासाठी PS Sreeraman यांची अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ म्हणून नियुक्ती केली. ऑक्टोबर 2017मध्ये सुमारे 400 चौरस मीटर उत्खनन करून तिसरा टप्पा पूर्ण झाल्यावर श्रीरामन यांनी अहवाल दिला की keeladi येथल्या उत्खननात कोणतेही महत्त्वपूर्ण शोध लागलेले नाहीत. पूर्वी सापडलेल्या विटांच्या रचनांमध्ये कोणतेही सातत्य नव्हते. त्यांच्या या मतामुळे रामकृष्ण यांच्या पूर्वीच्या निष्कर्षांना छेद गेला. त्यामुळे केंद्र सरकारने जाणून बुजून किलाडीचे महत्त्व कमी लेखल्याचा आरोप त्यावेळी करण्यात आला. दरम्यान हा मुद्दा 2018मध्ये मद्रास उच्च न्यायालयामध्ये पोहोचला. मद्रास उच्च न्यायालयाने keeladi पुरातत्वीय संशोधनात हस्तक्षेप केला आणि त्यांच्या न्यायाधीशांनी या उत्खनन स्थळाला भेट दिली. त्यानंतर न्यायालयाने ASIला उत्खनन सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आणि तामिळनाडूच्या पुरातत्व विभागाला सुद्धा त्यामध्ये सहभागी होण्यासाठीची परवानगी दिली. तामिळनाडू राज्याच्या पुरातत्व विभागाने 2019मध्ये एक अहवाल प्रकाशित केला, ज्यामध्ये असे म्हटले होते की keeladi येथे इसवी सन पूर्व 6व्या शतकातील ते इसवी सनाच्या पहिल्या शतकातील संगम काळाला समकालीन अशी एक नागरी संस्कृती अस्तित्वात होती. 2019मध्ये पुन्हा अमरनाथ रामकृष्ण यांची गोव्यात अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ म्हणून बदली करण्यात आली. 2021मध्ये जेव्हा त्यांनी उत्खननाच्या पहिल्या दोन टप्प्यांवर आधारित keeladi अहवाल लिहिला, तेव्हा ते चेन्नई सर्कलचे अधीक्षक पुरातत्वशास्त्रज्ञ म्हणून तामिळनाडूमध्ये परत आले. जानेवारी 2023मध्ये रामकृष्ण यांनी ASIला keeladi संशोधनाचा 982 पानी अहवाल सादर केला. यानंतर त्यांची दिल्लीला पुरातत्व संचालक म्हणून अचानक बदली करण्यात आली. 1.5 वर्षानंतर सप्टेंबर 2024मध्ये अमरनाथ रामकृष्ण यांची पुन्हा दिल्लीतील ASI मुख्यालयात राष्ट्रीय स्मारके आणि पुरातन वस्तूचे संचालक म्हणून बदली करण्यात आली. तर 3 महिन्यात रामकृष्ण यांना पुन्हा ASIच्या मुख्यालयात उत्खनन आणि अन्वेषण संचालक म्हणून बदली करण्यात आली. आणखी 3 महिन्यानंतर त्यांना दिल्लीतील ASI मुख्यालयात त्यांच्या आधीच्याच पदावर परत आणण्यात आलं. ASIने रामकृष्ण यांना त्यांचा keeladi उत्खननाच्या अहवालातील निष्कर्षांचा काळ सुधारण्यास सांगत अहवाल नव्याने दुरुस्त करून लिहिल्याची सूचनासुद्धा केली. तसेच योग्य वैज्ञानिक आधार व प्रमाण देण्यास सांगितले. परंतु रामकृष्ण हे त्यांच्या निष्कर्षांवर अत्यंत ठाम राहिले आणि त्यांनी ASIला लिहिले की अहवालात कोणत्याही सुधारणा करण्याची आवश्यकता नाही. 17 जून रोजी अमरनाथ रामकृष्ण यांची पुन्हा एकदा नोएडामधील NMMA या संचालकपदी निवड करण्यात आली.
ही त्यांची 9 महिन्यातील तब्बल तिसरी बदली होती. रामकृष्ण यांच्या या सतत झालेल्या बदल्यांवरून तामिळनाडू सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये सातत्याने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना आपल्याला दिसून येत आहेत. 10 जून रोजी Tamil Nadu progressive writers and artist असोसिएशनने मदुराई, त्रिची आणि चेन्नई येथे मोठ्या प्रमाणात निदर्शने केली. तेव्हा keeladi संशोधनाचा मुद्दा अजूनच तापला. केंद्राने किलाडीचे महत्त्व कमी लेखणे थांबवावे अशी मागणी त्यावेळी आंदोलकांनी केली होती. ज्येष्ठ पुरातत्वशास्त्रज्ञ सी संथालिंगम यांनी इशारा दिला की रामकृष्ण यांच्या निष्कर्षांना मान्यता देण्यास केंद्र सरकारची अनिच्छा हा एक खोल सांस्कृतिक संघर्ष आहे. अनेक दशकांपासून आपल्याला सांगण्यात येत होते की भारतातील साक्षरता आणि नागरी संस्कृती उत्तरेकडून सुरू झाली. keeladi यांनी हे विधान वैज्ञानिकदृष्ट्या खोटे ठरविले आहे, परंतु भाजप ते स्वीकारण्यास तयार नाही. सी संथालिंगम यांनी या वादाचा संबंध सिंधू संस्कृतीला सिंधू सरस्वती संस्कृती म्हणून पुन्हा मांडण्याच्या प्रयत्नांशी जोडला आहे. तसेच केंद्र सरकारच्या भूमिकेला भारतीय इतिहासातील द्रविडियन योगदान पुसून टाकण्याच्या व्यापक अजेंड्याचा भाग म्हटले आहे. सी संथालिंगम असे म्हणतात, keeladi संशोधनाचा सुरू असलेला वाद म्हणजे केवळ पुरातत्वशास्त्र नाही, तर हे द्रविडियन आर्यन सांस्कृतिक संघर्षातील पुढचा अध्याय आहे. दुसऱ्या बाजूला किलाडीच्या मुद्द्यावर केंद्र सरकारची बाजू मांडताना विद्यमान केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी असा दावा केला आहे की keeladi अहवालात तांत्रिक काटेकोरपणाचा अभाव आहे आणि त्याला अधिक वैज्ञानिक प्रमाणीकरणाची आवश्यकता आहे. संसदेच्या चालू पावसाळी अधिवेशनात तामिळनाडूमधील सदस्य तिरुची शिवा, थमिझाची थंगापंडियन आणि दयानिधी मारन यांनी keeladi अहवालावरील केंद्र सरकारच्या भूमिकेवर सतत प्रश्न उपस्थित केले. द्रमुक खासदार थमिझाची थंगापंडियन यांना दिलेल्या उत्तरात केंद्रीय संस्कृती आणि पर्यटन मंत्री गजेंद्रसिंह शेखावत म्हणाले, अहवाल नाकारण्याची कोणतीही पद्धत नाही आणि ASIचे मुख्य उत्खनन पुरातत्वशास्त्राच्या सहमतीने तज्ज्ञांचे निष्कर्ष योग्यरित्या पडताळून अधिकृत अहवाल प्रसिद्ध करेल. तज्ज्ञांच्या टिप्पण्या मुख्य शास्त्रज्ञांसोबत शेअर केलेल्या आहेत, ज्या अद्याप अंतिम झालेल्या नाहीत. मंत्र्यांनी यावेळी संसदेत तज्ज्ञांकडून मिळालेल्या टिप्पण्यांची यादीसुद्धा दिली. तज्ज्ञांच्या मते किलाडीच्या पहिल्या कालखंडासाठी दिलेला इसवी सन पूर्व 8व्या शतकापासून ते इसवी सन पूर्व 5व्या शतकापर्यंतचा कालखंड अजिबात न्याय्य नाही आणि त्यांनी म्हटले आहे की इतर दोन कालखंड देखील वैज्ञानिक AMS तारखा आणि स्टॅटोग्राफिकल तपशिलांच्या आधारे मिळवलेल्या साहित्याच्या आधारे निश्चित केले पाहिजेत. सर्वात सुरुवातीच्या काळासाठी आपल्या माहितीच्या आधारे सध्याच्या स्थितीत आपण जास्तीत जास्त असे सुचवू शकतो की keeladi संस्कृती इसवी सन पूर्व 300च्या दरम्यान कुठेतरी उद्भवली असावी. 9 महिन्यात प्रमुख पुरातत्वशास्त्रज्ञ अमरनाथ रामकृष्ण यांची वारंवार बदली करण्यामागील कारण आणि उत्खननाच्या सातत्यावर त्याचा झालेला परिणाम याबद्दल द्रमुक खासदाराच्या प्रश्नाचे उत्तर देताना मंत्री म्हणाले, पुरातत्व अधिकाऱ्यांना कामे वाटप करणे ही एक नियमित प्रशासकीय बाब आहे. तर द्रमुकचे दुसरे खासदार तिरुची शिवा यांच्या प्रश्नाची उत्तरे देताना सांस्कृतिक मंत्र्यांनी असे आश्वासन दिले की keeladi येथील उत्खननावर आधारित अचूक निष्कर्ष प्रसिद्ध करण्यासाठी ASI कायद्याचे पालन करण्यास आणि जगभरात स्वीकृत वैज्ञानिक प्रक्रिया आणि पद्धतींचे पालन करण्यास पूर्णपणे वचनबद्ध आहे. मात्र यावर तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आणि याला तामिळ वारशावरती हल्ला आणि तमिळ अस्मिता कमी करण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलेलं आहे. keeladi उत्खनन आता त्याच्या 10व्या फेजमध्ये प्रवेश करत असताना आता keeladi हे केवळ एक पुरातत्वीय स्थळ उरलेलं नसून ते भारताच्या इतिहास आणि सांस्कृतिक राजकारण प्रभावित करणाऱ्या सांस्कृतिक वादाची एक युद्धभूमी बनलेलं आहे. किलाडीचे उत्खनन हे फक्त तामिळनाडूच नव्हे तर संपूर्ण भारताचा व विशेषतः दख्खन भारताचा इतिहास सुद्धा बदलेल असं बोललं जात आहे. keeladi येथील पुरातत्वीय साईटचे आता फक्त 1% संशोधन पूर्ण झालं असल्याचं सांगितलं जात आहे. तरीही या मुद्द्यावर आज भारतीय राजकारणात एवढा गदारोळ माजलेला आपल्याला दिसत आहे. त्यामुळे keeladi येथील पुरातत्वीय साईटचे अधिकाधिक अथवा पूर्ण 100% उत्खनन झाल्यास आजपर्यंतच्या किती गृहीतकांना धक्का मिळतो, तसेच हे संशोधन ASIला मान्य होणार का, पुरातत्वशास्त्रज्ञ रामकृष्ण यांचा अहवाल पुन्हा बदलतील का, किलाडीच्या मातीत अजून नेमकं काय काय दडलंय हे आता येत्या काळात पाहावं लागणार आहे. तर मंडळी, keeladi संशोधनाचा सुरू असलेला हा वाद म्हणजे द्रविडियन आर्यन सांस्कृतिक संघर्षातील पुढचा अध्याय आहे का? तसेच सिंधू संस्कृतीनंतर दुसऱ्या टप्प्यातील नागरिकीकरण गंगेच्या खोऱ्यात झाले असावे की दक्षिण भारतामध्येही स्वतंत्रपणे समकाळात नागरी संस्कृतीचा विकास झाला असेल? या सर्व प्रश्नांबाबत तुम्हाला काय वाटतं? आपले मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवरती आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. विशेष भारीचे फेसबुक पेज विशेष भारी FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.